नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे खारवड्या आणि कुरड्या. तर त्यासाठी हे बघा, मी तांदूळ 1 किलो तांदूळ घेतले होते. ते चांगले धुले, मस्तपैकी सुकवले, एकदम कडक सुकवले उन्हात. आणि आता मग अशी चक्कीवर, आमच्या चक्कीतच दळले. त्याच्यात फक्त जिरं टाकलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही मिळत. तर आता हे पीठ झालं, धुतलेलं आहे हा तांदळाचं, 1 किलो पीठ आहे. त्यासाठी मी खारवड्या आणि कुरड्या करणार आहे, 2 प्रकार करणार आहे. त्याला लागणारं साहित्य सांगते. हा पापडखार आहे, हिंग आहे, सोडा आहे, ओवा आहे आणि मीठ आहे. बस एवढ्याच साहित्यात आम्ही बनवणार आहेत. तर आता हे पाणी तापत ठेवले, गरम करत ठेवले खारवड्या आणि कुरड्यासाठी. पण आपल्याला आधी कोमट पाणी करावं लागेल. त्यासाठी मी हे घेणार आहे कुरड्यांना 1 पेला आणि हे घेणार आहे खारवड्यांना. कोमट पाणी करायचं आहे. तर आता मी गॅसवर गरम करत ठेवते. कोमट घ्यायचं आहे आपल्याला पाणी. हे तांदळाचं पीठ आहे ना, याच्यात कुठल्याच प्रकारचं पीठ घेतलेलं नाही मिळत. ते आता आपल्याला कोमट पाण्यात आधी पातळ करायचं आहे. जसं आपण पोळ्याला कसं करतो तसंच पातळ करायचं आहे. आणि कुरड्यांना जरा जाड, भाकरीला करतो ना त्यापेक्षा जरा सैल, पण ते तसं करायचं आहे. तर आधी आपण कोमट पाणी झालेलं आहे, पीठ मळून घेऊया, पातळ एकदम पोळ्यांचं पीठ, ते खारवड्यांसाठी. चला मग, तर मी दोन्ही पिठं अर्धा अर्धा किलो घेतलेली आहेत. पहिल्यांदा आपल्याला कुरड्या करायच्या आहेत, तर अर्धा किलोच्या त्या करणार आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला थंड पाण्यात ते पोळ्यासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण कोमट पाणी आहे हे. याला गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत हा, व्यवस्थित मळून घ्यायचं. आपल्या पोळ्याला मळतो तसंच घ्यायचं. हे बघा, असं पीठ केलं आहे मी, पोळ्यासारखंच केलं आहे ना, असंच पीठ करायचं. आणि हे अर्धा किलो तांदळाचं पीठ आहे, अर्धा किलो आपण बाजूला करून ठेवलेलं आहे. ह्याच्यात फक्त दळताना जिरं टाकलेलं आहे, ह्याच्यावरती काहीच टाकलेलं नाही मग. तर आपण आता हे असंच ठेवूया. तर आपलं पाणी झालेलं आहे गरम. त्यात पहिल्यांदा हे बघा, मी एवढा हिंग घेतला आहे, अर्ध्याहून जरा जास्त आहे, तेवढाच मीठ घेतला आहे. हे बघा, तेवढाच ओवा पण घेतला आहे, तेवढंच हा सोडा आहे, पापड खारही घेतला आहे, हा आपण अर्धा टाकून देऊया. तर आपण सोडा टाकला आहे, त्याच्यात पापडखार टाकला, मीठ टाकलं, ओवा टाकला आणि हिंग टाकलं आणि पाणी छान उकळते मस्तपैकी. चला, हे बघा आपलं पीठ झालं आहे. पण आता हे एकटीचं काम नाही मिळत, मंजूला बोलवून घेतलं आहे. आता मंजू घाटोळे, मी पीठ टाकते.
गठ्ठे होऊन द्यायचे नाही, सतत घाटोळत राहायचं त्याला. आता हे बघा असं झालंय. आता शिजल्यावर दाखवते तुम्हाला जाड करायचं, किती जाड करायचं आहे आणि किती काय ते शिजल्यानंतर दाखवते. झालेलं आहे ते आता बऱ्यापैकी. आता हे पीठ झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी परातीत काढून ठेवू. करायला सगळं बरं वाटते हो, पण ही किचड कामं असतात जास्त ना, खायला बरं वाटते सगळं. आता हे आपण थंड करत ठेवूया आणि खारवड्या करायच्या याच्यात लागूया. भरपूर गरम आहे, जरा पंख्यावरच ठेवूया. आता आपण गॅस लावूया आणि पाणी गरम करून ठेवू खारवड्यासाठी. आता हे आपल्याला खारवड्याला पीठ मळायचं आहे. हे पण पोळ्यासारखंच करायचं आहे, पातळ करायचं आहे. हे बघा असं पोळ्यासारखंच पीठ कालवून घ्यायचं. बघा एकही गठ्ठा झालेला नाही मग. हे खारवड्यांसाठी आहे, ते कुरड्यांसाठी केलं ना आता, हे आता खारवड्यांसाठी. चला पीठ तर आपलं तयार आहे. हे बघा 1 चमचाभर ओवा आहे तो टाकते. पाणी उकळलंय छान. 2 चमचे हिंग, हा सोडा आहे, चवीनुसार मीठ टाकूया आपण. आता राहिला पापड खार, तो आपण 2 चमचे टाकूया. आता हे पीठ कालवले ते ह्याच्यात टाकावं लागेल. एवढं पातळ करायचं. आता याच्यात थोडं गरम पाणी टाकायचं. आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं. बस का, शिजेपर्यंत घोटाळत राहायचं, नाही तर गठ्ठे पडतात. हा, आम्ही चटई अंथरली, त्याच्यावर साडी टाकलाय आणि त्याच्यावर आता खारवड्या काढणार आहेत. तर चला कशा करते ती बघा तुम्ही. पण ऊन पण कमी होईल ना आता, इथे आता ऊन येईल आणि लगेच कमी होते. आता मी काय करते, इथे खारवड्या मी काढते ना, तिला सांगितल्या कुरड्या म्हणजे तू कर पटापट, म्हणजे थोड्या सुकतील. आणि हे काही लगेच आजच नाही सुकणार, ह्याला पण 2-3 दिवस लागणार आहेत. संध्याकाळी असं उलटं करून झाकून ठेवायला लागेल, पुन्हा सकाळी टाकावं लागेल. याची भरपूर मेहनत असते. पण म्हटलं करतेच आहे तर तुम्ही पण बघा, आवडीने बघतात म्हणून हे सगळं करायचं. आणि मंजूने आता तिकडे कुरड्या करायला लावल्यात, मग दोघींनी घेतलं तर पटापट होऊन जाईल ना. तिला सांगितलं बाई ये तू पण जरा, हे जाड असते ना जरा सुकायला लागतात ना, म्हणून 2-3 दिवस लागतात सुकायला. हे टाकणं आणि ते पिठं करणं हेच महत्त्वाचं असते, तेच व्यवस्थित केलं पाहिजे. आम्ही नेहमी खारवड्या खातात ते ह्याच ना.
भरपूर असं ऊन आहे. खारवड्या कुरड्या जमत असतील तर बाबा काढा तुम्ही, पण करून बघाच तुम्ही एकदा. त्याला खूप जरा मेहनत आहे. व्यवस्थित सगळं टाकलं तर छान होतात. सुकत पण टाकायला लागतात उन्हात. आम्हाला जरा उशीर झाला, सकाळीच टाकल्या ना 8-8:30पर्यंत तेवढं ऊन नसते, पण आम्ही टाकताना आता वाजल्या 1-1:30 वाजले. सुकतील आता, जेवढ्या सुकतील तेवढ्या. उद्याला काय करायचं, हे साडीचा हे आहे ना तो उलटा करून ना असं इकडे घरात आणून ठेवायच्या, पाक करून ना असं म्हणजे झाकून ठेवायच्या. 2-3 दिवस टाकायला लागतील सुकत. का झाल्यानंतर मग तुम्हाला पुन्हा दाखवेल मी कशा झाल्या, सुकल्यात कशा, तळून दाखवेल, खाऊन दाखवेल. हे आमच्या झालेलं आहे सगळं, पण हे सगळं तुम्हाला दाखवण्यासाठीच मी केलं आहे. हे सगळं म्हटलं करावं सगळ्यांनी, तेवढंच फक्त. हे एकटीचं काम नाही मिळत, दोघींचे काम आहे ह्याला, एक सोबत पाहिजेच. चला मंडळी, त्या दिवशी मी खारवड्या कुरड्या केल्या, थोड्याच केल्या, आधी माझ्या झाल्या होत्या, तुम्हाला दाखवण्यासाठीच केल्या आणि त्या आज सुकलेल्या आहेत. काल मी काय केल्या, साडीवरच्या काढल्या आणि सुकत टाकल्यात. तर आता तुम्हाला दाखवते सुकल्यात कशा त्या छानपैकी. 3 दिवस झाले आज. बाकी सगळी हे तुम्ही रेसिपी तर सगळी बघितलेली आहे. ह्या बघा, ह्या खारवड्या, ह्या कुरड्या. जरा कुरड्या जाडच आल्यात, खारवड्या जाड यायला पाहिजे होत्या, पण कुरड्या जाड आल्यात. आता आपण ह्या दोन्ही तळून बघूया. मंडळी, या खारवड्या आहेत ना, ह्या बघा. काल तुम्ही रेसिपी सगळी बघितली त्या दिवशी, काल नाही त्या दिवशी भरपूर रेसिपी बघितली. ह्या जरा पातळच, म्हणजे असं टाकताना चमच्यानी जरा पातळच टाका. माझ्या जरा जाड आल्यात, पण असू दे, काय हरकत नाही मिळत. आणि ह्या कुरड्या पण सगळ्यात म्हणजे किती 3, 4, 5 साचे असतात ना, त्यातला एकदम पातळ साचा असेल तोच घ्या. माझ्या जरा जाड आल्यात, पण तुम्ही अजून पातळ करा, छान होतील एकदम. ऊन नाही मिळत ना. तर चला आता आपण तळून बघूया. तर मंडळी, आपण आता या पहिल्यांदा कुरड्या तळून घेऊ. नाही हो, जास्त सुकल्या नाही बरोबर. हे बघा, जरा नरमच आहेत, पण असू दे, सुकत घालायला लागतील परत. हे बघ, हे बघ कल्याणी,
मस्त बघ आया.
हे बघा,
मस्त झाला, मोठा झाला एकदम.
बरं आहेत ना.
मस्त.
तर ह्या कुरड्या आहेत, तुम्ही पण करत असतील, पण असं माझ्या पद्धतीने करून बघा, छान फुगतात ना.
हे बघा मंडळी, अशा होतात आपल्या छानशा कुरडया. आता खारवड्या पण तळूया आपण. ह्या बघा किती फुलतात मस्तपैकी. आता आपण खारवड्या तळू. हे बघा, ह्या आपल्या खारवड्या. जरा जास्त सुकवा, जरा जास्त सुकवले का उमलतात मस्त. मी आता परत थोड्या आहेत त्या सुकत टाकणारच आहे. आधी तेल मस्त तापून घ्यायचं, नंतर गॅस बारीक करून ठेवायचा, छान उमलतात. एक टाकते अजून. हे बघा अख्खी कढई झाली. <laughs> अरे दोन आहेत, दोन आहेत त्या. तर मंडळी तुम्ही अशाच खारवड्या कुरड्या करून बघा, खाऊन बघा, छान लागतील. यावर्षी नका करू, पाऊस आला, पण पुढच्या वर्षी आठवणीने करा. तर आपली रेसिपी संपलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी करून बघा. मेन म्हणजे खारवड्या कुरड्या व्यवस्थित सुकवा बस का, अजून मस्त उमलतील. माझ्या जरा सुकलेल्या नाही मिळत, आता उन्हात टाकते सुकायला. जरा नरमच आहेत हे बघा. चला बाय.